खोटं बोलण्याची स्पर्धा जगात लावली तर ऑलिम्पिकला नरेंद्र मोदींना गोल्ड मेडल मिळालं पाहिजे, संजय राऊत. ज्या क्षणी निलेश लंके यांचं नाव जाहीर झालं, लोकसभेचे उमेदवार म्हणून आम्ही निर्णय देऊन टाकला. राष्ट्रवादी काँग्रेसचा एक खासदार दिल्लीला गेला. महाराष्ट्रात ज्या मोजक्या महत्त्वाच्या जागा आहेत तेथे प्रचार करायची गरजच नाही. आपल्याला महाविकास आघाडीला फार त्यातीलही निलेश लंकेची जागा आहे. निलेश लंके यांना आम्ही आज ओळखत नाही, तर महाराष्ट्रवादी काँग्रेस आज ओळखते. पवारसाहेब आणि थोरातसाहेब हे आमचे तालुका प्रमुख होते. हे आमचे अत्यंत कडवट शिवसैनिक आहेत. आज ते महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि आमची सगळी शिवसेना जी आहे ती त्यांच्या मागे ठामपणे उभी आहे. मघाशी रोहित पवार आपण इंग्रजीमध्ये भाषण केलं, थोडंसं खासदाराला इंग्रजी आलंच पाहिजे असं काही नाही, खूप लोकांना इंग्रजी येत नाही, पण संसदेत किती जण तोंड उघडतात जनतेच्या प्रश्नावर, पाण्याच्या प्रश्नावर, कांद्याच्या प्रश्नावर, शेतीच्या प्रश्नावर, दुधाच्या प्रश्नावर. हे जे तुमचे खासदार आहेत, 5 वर्षामध्ये त्यांनी या भागातला एकतरी प्रश्न संसदेमध्ये विचारला आहे का? याचा रेकॉर्ड संसदेत मिळतो, ते आपल्याला पाहायला मिळते. गेल्या 10 वर्षामध्ये या देशामध्ये नरेंद्र मोदींचं राज्य आहे. मला आजच समजलं नरेंद्र मोदी काल या भागामध्ये येऊन गेले. पंतप्रधान पूर्वी महाराष्ट्रात आले की आम्हाला 8 दिवस आधी कळायचं की पंतप्रधान येत आहेत. लोक त्यांना बेदखल करण्याच्या विचारामध्ये आहेत. गेल्या 20 दिवसांमध्ये 27 सभा महाराष्ट्रात पंतप्रधानांनी घेतल्या. मुंबईमध्ये 10 सभा घेणार आहेत आणि ज्या उरलेल्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये अजून त्यांचा 18 ते 20 सभा होणार आहेत. प्रधानमंत्री प्रचारमंत्री झालेले आहेत. 10 वर्षात उत्तम काम केलं असतं तर अशी वेळ आली नसती. 33 कोटी देवांनीच ठरवले की नरेंद्र मोदींचा पराभव करायचा आहे. जर खोटं बोलण्याची स्पर्धा जगात लावली तर ऑलिम्पिकला नरेंद्र मोदीला गोल्ड मेडल मिळालंच पाहिजे. सबसे तेज झूट बोलनेवाला प्रधानमंत्री असं म्हणत संजय राऊत यांनी नरेंद्र मोदींवर जोरदार टीका केली आहे.
ते 10 सभा घेणार आहेत आणि ज्या उरलेल्या निवडणुका या महाराष्ट्रामध्ये आहेत त्याच्यामध्ये अजून त्यांच्या 18 ते 20 सभा होणार आहेत. आपण म्हणताय प्रधानमंत्री नाही, ते प्रचारमंत्री झालेले आहेत. 10 वर्षात उत्तम काम केलं असतं तर अशी वणवण फिरायची वेळ आपल्यावरती आली नसती. 4 दिवसापूर्वी आमचे प्रधानमंत्री अयोध्येला गेले, राम मंदिरात पोहोचले, कपाळाला गंध भस्म लावलं, फोटो काढले. हा त्यांचा प्रचाराचा भाग आहे. पण ह्या वेळेला त्यांना प्रभू श्रीराम सुद्धा पावणार नाही अशी परिस्थिती आहे.
राम, कृष्ण आणि या भूमीवरचे किंवा सर्व 33 कोटी देवांनीच ठरवलाय नरेंद्र मोदीचा पराभव करायचा. ज्या पद्धतीनं रावणाचा आणि कंसाचा पराभव झाला, रावण आणि कंस सुद्धा हिंदूच होते. रावण कंस हे सुद्धा प्रखर हिंदुत्ववादी होते, पण त्यांचाही पराभव झालाय, लक्षात घ्या. कारण ह्यांचं जे काम आहे गेल्या 10 वर्षातलं, हे देशाला खड्ड्यात घालणारं, जनतेला खड्ड्यात घालणारं. रोज खोटं बोलतायत. खोटं बोलण्याची स्पर्धा जगात लावली ऑलिम्पिकला तर नरेंद्र मोदीला गोल्ड मेडल मिळालं पाहिजे. आणि खोटं बोलण्याची स्पर्धा आता यापुढे ऑलिम्पिकमध्ये आपण घ्यायला पाहिजे आणि नरेंद्र मोदीला पाठवायला पाहिजे. ऑलिम्पिक गोल्ड मेडल आपल्याला कधी मिळत नाही. या सबसे तेज झूठ बोलने वाला प्रधानमंत्री, फेंकने वाला, लंबी लंबी फेंकता है, इतनी लंबी फेंकता है, इतना फास्ट, ये अमेरिका को भी नहीं आएगा ना रशिया को जमेगा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.